आपण आज नैसर्गिकरित्या केस कसे काळे करायचे, म्हणजे मुलां लहान मुलांचे जर पांढरे केस होत असेल किंवा तिशीच्या आतमध्ये जर केस पांढरे होत असेल तर अशा पद्धतीने नैसर्गिक प्रोडक्ट वापरून आपण केस कसे काळे करायचे ते बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारे हे काय काय साहित्य घेतलेलं आहे मी ते तुम्हाला सर्व व्हिडिओमध्ये सांगणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल म्हणजे लक्षात येईल. तर मी त्यासाठी घेतलेलं आहे त्रिफळा चूर्ण, कलोंजी आणि लिंबू. तर हे kalonjiche फायदे तुम्हा सर्वांना माहिती आहे आणि हे इथे मी दिलेले आहे की कलोंजी ही केस पांढरे झालेले असेल तर ते काळे करू शकते. आणि त्रिफळा चूर्ण काय असतं हे मी तुम्हाला डब्यासहित दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काय काय कंटेंट आहे सर्व मी इथं दिलेलं आहे. तर हे बघा, हे त्रिफळा चूर्ण आहे. तर त्रिफळा चूर्णामध्ये काय काय कंटेंट आहे ते तुम्हीही बघू शकता गुगलवर की हे खरंच हे शंभर टक्के आयुर्वेदिक आहे. त्रिफळा चूर्णामध्ये आवळा, हिरडा आणि बहरड बेहरडा असे तीन आयुर्वेदिक हे असतं, फळं असते. तर आयुर्वेदिक फळं म्हणजे काय, आवळा आणि हिरडा, बेहरडा. त्रिफळा चूर्ण हे एक पाचक आहे, म्हणजे ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास असतो ते त्रिफळा चूर्ण हे पित असतात रात्री झोपताना, पण यामुळं केसही चांगले होतात, केस काळे होतात. तर त्यासाठी मी काय काय प्रमाण घेतलेलं आहे तुम्ही बघू शकता. त्रिफळा चूर्ण दोन चमचे, कलोंजी हे असं पावडर असतं त्रिफळा चूर्णाचं, त्रिफळा चूर्ण दोन चमचे, कलोंजी दोन चमचे घेतलेला आहे आणि अर्थातच लिंबू घेतलेला आहे. हे बघा, कलोंजी मी पावडर करून घेतलेला आहे. कलोंजी ॲज it is ठेवायची नाही, kalonjiचं सीड कुठेही मिळतं, आपण लोणचामध्ये टाकतो, कारण कलोंजी आयुर्वेदिकदृष्ट्या खूप बेनिफिट देते आपल्या शरीरासाठी, आपल्या सौंदर्यासाठी. तर त्यासाठी हे कलोंजी घेतलेली आहे मी, पावडर करून ठेवलेलं आहे. तुम्ही घरात हवं तर असं पावडर करून ठेवायचं. तुमचे जर केस गळत असेल तर नक्कीच याचं kalonjiचं तेल करा. आणि लिंबू घेतलेला आहे आणि अर्थात आपल्याला हे याचं काळ्यामध्ये रूपांतर होण्यासाठी लोह गरजेचं असतं. तर मी लोखंडाची कढाई घेतलेली आहे. तुम्ही लोखंडाचीच वस्तू घ्यायची, त्याच्यामुळंच तुमचं हे केस काळे होतील. तर मी दोन चमचे असं कलोंजी आणि त्रिफळा चूर्ण यामध्ये टाकत आहे ना. अर्थात लिंबू टाकायचं, लोखंडावर लिंबू जर टाकलं की त्याचं रूपांतर याच्यात होतं, त्यामुळं लिंबू आपण टाकायचंच आहे. तर एक लिंबू मी पूर्णतः पिळून घेतलेला आहे. हे तिन्ही प्रोडक्ट हे ना केसांसाठी एवढे इमॅजिन आणि पॉवरफुल प्रोडक्ट आहे. लिंबामुळे तुमच्या केसांमधला डॅन्ड्रफ पूर्णतः कमी होतो, kalonjiमुळे तुमचे केस वाढते आणि अकाली केस जर तुमचे पांढरे होत असेल तर हे केस थांबण्यास मदत होते. त्रिफळा चूर्णमध्ये आवळा, हिरडा आणि बेहरडा असतो, तर हे तुमच्या शरीरासाठी आणि तुमच्या केसांसाठी अत्यंत फायदेमंद आहे. तर हे सर्व साहित्यामध्ये आपण आता पाणी टाकून याला थोडं थोडं असं मिक्स करून घ्यायचं. जास्त पातळही नाही करायचं, जास्त घट्टही नाही करायचं, थोडं थोडंच पाणी टाकून आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि पाणी नॉर्मल वॉटर टाकू शकता तुम्ही, बिलकुल कोमट किंवा गरम वॉटर टाकायची गरज नाही आहे. नॉर्मल वॉटरमध्येच हे भिजून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने छान असं याला एकजीव करून घ्यायचं आहे दोन्ही साहित्यामध्ये, तिन्ही साहित्य. तर अशा पद्धतीने एकजीव झाल्यानंतर याला काय करायचं आपल्याला की ह्या कढईला आहे ना पूर्ण असा थर लावून घ्यायचा एकदम पातळ. यामुळं याचं ह्या मे आता काळं दिसत नाही ते, पण याच्यात आवळा, हिरडा आणि बेहरडा आहे आणि यात kalonji आहे. तर याचं रूपांतर लोखंडाच्या कढाईमध्ये आपण लिंबू टाकलेला आहे तर ते काळं होण्यास मदत होते. तुम्ही हे जितकं जास्त वेळ ठेवसान कढईमध्ये ते तितकी ही मेहंदी काळी होते आणि केसांना पण जितकं जास्त वेळ ठेवसाल तितकं याचं बेनिफिट आहे. याचं नुकसान बिलकुल नाही, बेनिफिटच आहे, साईड इफेक्ट काहीच नाही ह्या मेहंदीचे. अशा पद्धतीने कढईला पूर्ण असा पातळ थर देऊन घ्यायचा त्याचा, सर्व बाजूंना एकाच जागेवर मेहंदी भिजून नाही ठेवायची, असा थर द्यायचा. आणि दोन किंवा दीड दिवसासाठी, एक रात्र आणि अर्धा दिवस किंवा पूर्ण दिवस अशी पूर्णतः सोडून द्यायची ही मेहंदी. बघू शकता आता कलर कसा आहे त्याचा. आणि तुम्ही जेव्हा ही मेहंदी दीड दिवस किंवा एक दिवस किंवा दोन दिवस ठेवलं तरी हरकत नाही, काही त्याचे खराब होत नाही. ही बघा मेहंदी आपली दीड दिवसानंतर कशी ब्लॅक झालेली आहे, एकदम तुमच्या समोर आहे. ही मेहंदी इतकी काळी झालेली आहे आणि हे सगळे प्रोडक्ट हे आयुर्वेदिक आहे, बिलकुल साईड इफेक्ट नाही ह्या प्रोडक्टचा. तर मेहंदी बघा तुम्ही कढाई आपण कशी ठेवली होती आणि कशी झाली याची. आता आपण हे चमच्याना चांगली खरडून घेऊया. हे बघा एकदम काळी अशी मेहंदी रेडीमेड तयार झालेली आहे, आयुर्वेदिक मेहंदी म्हणता येईल याला. तुमचे मुलांचे जर केस पांढरे असेल अकाली तिशीच्या आतमध्ये तर तुम्ही नक्कीच ही मेहंदी लावायची. बिलकुल केमिकलयुक्त मेहंदीचा वापर करायचा नाही, ह्याच मेहंदीचा वापर करायचा. अशा पद्धतीने करायची मेहंदी. त्यामुळं काय होतं की याचे साईड इफेक्ट काही नाही, म्हणजे मुलांना पण लावल्या जाते, आपल्याला पण लावल्या जाते. इतकी हेल्दी केसांना केसांसाठी ही मेहंदी तयार झालेली आहे, केमिकल फ्री अशी मेहंदी आहे ही. तर हे बघा एक चमचाभर अशी निघलेली आहे ही मेहंदी. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आता ह्या मेहंदीमध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला आपल्या केसांना लावता येईल. आपण एरवी जी मेहंदी मिक्स करतो किंवा भिजवतो तशा पद्धतीने भिजायची, बिलकुल पातळ करायची नाही. थोडं थोडं पाणी टाकून अशी भिजून घ्यायची. आणि ही बघा खरंच ओरिजिनल अशी पेस्ट मेहंदी तयार झालेली आहे, पेस्टीसारखी आपण जी आणतो विकत.
आणि अशा पद्धतीने मेहंदी तयार करायची आणि केसांवर छान असे अप्लाय करायची सगळ्या बाजूने. याचा एवढा जबरदस्त रिझल्ट आहे. तुम्ही जेव्हा करून बघसाल, मी माझ्या घरी ही मेहंदीचा प्रयोग केलेला आहे तेव्हाच मी तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवते. तर हे बघा, अशा पद्धतीने मी तुम्हाला हाताला लावून दाखवते. हे बघा, हाताला जरी लावलं तर हात थोडा ग्रेसारखा होतो, कारण हे सर्व प्रोडक्ट आयुर्वेदिक आहे. बिलकुल याच्यात केमिकलयुक्त काहीच नाही की इमिजिएट लावल्याबरोबर हात काळा भंगार होईल असं नाही, हात थोडा ग्रेसारखा होतो. आता ज्या केमिकल टाकून बनवलेल्या मेहंद्या असतात त्या इमिजिएट ब्लॅक होतात, पण हे पूर्णतः आयुर्वेदिक आहे, शंभर टक्के शुद्ध आहे, त्यामुळं वेळ लागतो. आता हे कोणत्याही ब्रेश ब्रश घ्यायचा आणि ब्रशच्या साहाय्याने साहाय्याने बघू शकता माझ्या मुलाचे केस थोडे थोडे पांढरे झालेले आहे. पण आपल्याला हे पांढरे केस ना आपण ही मेहंदी आठवड्यातून तीन दिवस लावायची. तुम्ही म्हणसाल की मेहंदी एकदाच लावल्यानंतर लगेच आपले केस काळे होतात, पण ते थोडे थोडे कमी होत जातात. तर त्यामुळे ह्या मेहंदीला आपल्याला कंटिन्यूज अप्लाय करावं लागते. नाही तीन वेळा झाली, आठवड्यातून दोन वेळा तुम्ही नक्कीच असा अप्लाय करा केसांवर. तुम्ही तुमच्या केसांना पण लावू शकता. याचे साईड इफेक्ट तर काहीच नाही, फक्त मेहनत लागते करा करण्यासाठी, कालवण्यासाठी, भिजवण्यासाठी. बघू शकता अशा पद्धतीने मेहंदी तुम्ही सगळ्या केसांना लावायची, मुळांना पण लावायची. उलट तुमचे केस जर पातळ असेल, केस वाढत नसेल तर ह्या पॅकमुळे, हा एक प्रकारचा हेल्दी पॅक आहे केसांसाठी, तर ह्या पॅकमुळे तुमचे केस वाढण्यास मदत होईल, केस नॅचरली काळे होतील. पण केव्हा तुम्ही जर तिशीच्या आत असेल तर, अकाली केस जर पांढरे होत असेल कमी वयात तर नक्कीच अर्थात काळे केस होतात. हिला दिवसभर ठेवायची तुम्ही आणि नंतर केस धुवायचे. हे बघा, मी दिवसभर नाही ठेवली, पण दोन तास ठेवली, पण कुठंतरी नाही लागली तिथं तिथं एखादा केस पांढरा राहिलेला आहे ते बघू शकता. अर्थात सगळे केस आपले काळे झालेले आहे. तुमच्यासमोर मी रिझल्ट दाखवत आहे की बिलकुल काही लपून वगैरे ठेवत नाही. मी हा ही मेहंदी आमच्या घरातच वापरत आहे, त्यामुळे तुम्ही पण असंच मेहंदी भिजवा. याच पद्धतीने तुम्ही जर अशी केसांना लावली, पूर्णतः नैसर्गिक आहे, साईड इफेक्ट बिलकुल नाही. आठवड्यातून नाही तीन वेळा लावता आली तर तुम्ही दोन वेळा नक्कीच ही मेहंदी लावा, कंटिन्यूज अप्लाय करा. तुमचे केस जर पातळ विरळ असतील तर तुमचे केस मोठे होण्यास, जाड होण्यास, लांबसडक होण्यास मदत होईल, केस नॅचरली काळे होण्यास मदत होईल. हे बघू शकता केस धुतल्यानंतर आता पण तुम्ही नक्की हे करून बघा तुमच्या मुलांसाठी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.